पंतप्रधान नरेंद्र मोदींनी फ्रंटलाईन वर्कर्स आणि आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी बुस्टर डोस देण्याचं नुकतंच जाहीर केलंय. हा बुस्टर डोस सर्वांनी घ्यावा का? तुम्हाला कोणत्या लसीचा बुस्टर डोस मिळेल आणि बुस्टर डोस कधीपर्यंत घ्यावा, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. पहिलं म्हणजे भारतामध्ये सर्वसामान्य लोकांसाठी बुस्टर डोस केव्हा देण्यात यावा? जगभरात बुस्टर डोस देणे सुरू झाले असून भारतात आरोग्य कर्मचारी आणि फ्रंटलाईन वर्कर्ससोबत सर्वसामान्य नागरिकांना देखील लवकरात लवकर बुस्टर डोस देण्यात यावा असे तज्ज्ञ सांगतात. याशिवाय गंभीर आजाराच्या रुग्णांना देखील अतिरिक्त डोस लवकरात लवकर द्यावा असं जागतिक आरोग्य संघटनेनं म्हटलंय. दुसरं म्हणजे या बुस्टर डोस संबंधी तज्ज्ञ कोणकोणत्या बाबी विचारात घेतात. लसीकरणावरील राष्ट्रीय सल्लागार मंडळ भारतासोबत जगभरातील माहितीवर आधारित काही गोष्टींचा अभ्यास करतंय. यात विशिष्ट लसीवरील अँटीबॉडीचा प्रतिसाद कसा आहे, तसेच दोन्ही लस घेतल्या असतील आणि दोन्ही लस घेतल्यानंतर कोविडचा संसर्ग झाला असेल तर त्यानंतर किती काळ प्रतिकारशक्ती टिकून राहते याचा देखील अभ्यास ते करतात. भारतात बूस्टर म्हणून कोणत्या लसींचा वापर केला जाऊ शकतो? तज्ज्ञांच्या मते तुम्ही लसींचे जर 2 डोस कोविशिल्डचे घेतले तर तिसरा म्हणजे बूस्टर डोस कोवॅक्सिन लसीचा असावा आणि जर तुम्ही लसींचे 2 डोस कोवॅक्सिनचे घेतले असतील तर बूस्टर डोस कोविशिल्डचा असावा. याचाच अर्थ आधी घेतलेल्या लसीपेक्षा बूस्टर डोस जर वेगळ्या लसीचा असेल तर त्याने रोगप्रतिकारक क्षमता आणि लसीची परिणामकारकता जास्त वाढते. दरम्यान जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार दुसऱ्या डोसनंतर किमान 6 महिन्यांनी त्याची परिणामकारकता कमी झाल्याचं नुकतंच दिसून आले. त्यामुळेच जगभरात आणि भारतात बूस्टर डोस देणं अतिशय गरजेचं झालंय.